बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. बातमी अर्थातच नाराज नारायण राणेंविषयी आहे, कारण भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्याकडून विविध कमिट्यांची घोषणा झाली, ज्यात नारायण राणे हे भाजपच्या राष्ट्रीय संकल्प कमिटीचे सदस्य झालेले आहेत. याचाच अर्थ असा होतोय की भाजपचा निवडणूक जाहीरनामा ठरवणाऱ्या कमिटीचे राणे हे सदस्य करण्यात आलेले आहेत. त्यामुळे साहजिकच नारायण राणे हे भाजपत गेले की भाजप सोबत आहेत हा प्रश्न मात्र अद्यापही अनुत्तरित असल्याचं पाहायला मिळतंय. याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अधिक माहिती या संदर्भात? नाराज नारायण राणेंची कुठंतरी मनधरणी?
लागवी निश्चितच, कारण की आपण बघितलं की ज्यावेळेस कोकणामध्ये नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीच्या वेळेस स्वतंत्र निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला होता आणि दिल्लीत गेल्यावरती मात्र नारायण राणे यांचे नूर जो आहे तो बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जाहीरनामा समिती जी भाजपची अंतर्गत समिती त्यामध्ये नारायण राणे यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे नारायण राणे यांना मनधरणी करायचा प्रयत्न केला गेला आहे. आणि दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की जाहीरनामा समिती ही जी अत्यंत महत्वाची असते निवडणुकीच्या तोंडावरती आणि त्यात कुठल्या प्रकारची आश्वासनं किंवा जाहीरनाम्यामध्ये कुठल्या प्रकारचे मुद्दे पुढे घ्यावे अशा प्रकारची जी चर्चा आहे ती केली जाते आणि त्यामध्ये नारायण राणे यांची निवड करण्यात आली. त्यामुळे नारायण राणे यांचा पक्ष नेमका कोणाबरोबर आहे, कारण की ते जरी खासदार स्वाभिमानीच्या नावावर असले तरी सुद्धा त्यांचं जे खासदारकी आहे ती भाजपच्या तिकिटावरती आहे आणि त्यामुळे नारायण राणे आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठीच काम करतील असं या जे पत्रक आहे त्यातून स्पष्ट झालंय, कारण की त्यांची जाहीरनामा समितीमध्ये जी आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे.
निश्चित. सुनील, सगळ्यात महत्वाचा मुद्दा यातून एक उपस्थित होतो, सातत्यानं स्वबळाची भाषा करणारे नारायण राणे हे आता भाजपमध्ये गेलेत का असा अर्थ लावायचा का? कारण या पत्रकात जर आपण पाहिलं तर सगळे श्रेष्ठी हे भाजपमधले आहेत आणि त्यात नारायण राणेंचं सुद्धा नाव दिसतंय.
लागवी आपण जर बघितलं तर नारायण राणे यांचा पक्ष आणि त्यांचं भाजपशी असलेले संबंध याबद्दल कायम संदिग्ध असलेले आपल्याला पाहायला मिळते, कारण की आधी नारायण राणे हे खासदारकीसाठी ज्यावेळेस अर्ज भरत होते त्यावेळेस ते स्वतःच्या पक्षाच्या जे आहे त्यावरतीच निवडून येतील अशा प्रकारची त्यांची भाषा होती. पण त्यानंतर मात्र भाजपने त्यांना सांगितलं की भाजपच्या चिन्हावरतीच तुम्हाला राज्यसभेचं तिकीट मिळू शकेल, त्यामुळे त्यावेळेस त्यांनी पक्षाचं त्याग करून अशा पद्धतीनं भाजपसाठी पसंती दिली होती. त्यानंतर पुन्हा आता काही दिवसांपूर्वी नारायण राणे यांनी वेगळी पत्रकार परिषद घेऊन वेगळी चूल मांडायचा प्रयत्न केला होता आणि आता त्यांची मात्र भाजपची साठी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
अगदी अगदी निश्चित. राणे दिल्लीत काय जातात, त्यानंतर चर्चा काय होते आणि त्यानंतर येणारा हा निर्णय अत्यंत महत्वाचा खरं तर या सगळ्या घडामोडी. सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूण आज या सविस्तर माहिती करता.